सर्व मानवजातीसाठी ज्या ज्या महापुरुषांना, ज्या ज्या महामानवांना कार्य केलं, अशा सर्व महामानवाला प्रथमतः अभिवादन करतो. आज खरोखरच आज शर्करा योग्य आहे. निश्चितपणानं या चिन्मयानंद स्वामी विद्यालयामध्ये कार्य करत असताना एवढा आनंद होतोय की 2003च्या ही जी बॅच आहे, या बॅचचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना हा जो स्नेह मेळावा आयोजित केला त्याबद्दल प्रथमतः या सर्वच 2003च्या विद्यार्थ्याचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी चिन्मयानंद स्वामी विद्यालयामध्ये ज्यांना सेवा केली, परंतु ते आज नाही, ते माझी सर्व सहकारी दुरून आलेले Chavan sir, Suryavanshi sir, Chandpede sir, Kaspate sir, Kamble sir असतील, त्याचबरोबर माझे कोवर्कर, परंतु आता सध्या तिरुपती विद्यालय पानगाव या ठिकाणी मुख्याध्यापक असणारे Gade sir, Kshirsagar sir, Devde sir, Shirkhane सर्व मामा आणि उपस्थित सर्व आपण सर्व 2300 विद्यार्थी. खरं पाहता ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे ते प्रमोद कटके सर, की ज्या माणसाचं नाव परत परत येतं. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, गेल्या वर्षी त्यांची शाळा तालुक्यामध्ये काहीतरी द्वितीय काहीतरी आलेली होती. या वर्षी सुद्धा त्यांच्या शाळेनं खूप चांगल्या प्रकारचे उपक्रम केले होते आणि मग तालुक्याची जी टीम होती त्या तालुक्याच्या टीममध्ये मला तपासणीसाठी घेतलं होतं. की ज्या माणसाच्या अंगामध्ये ऊर्जा असते, काहीतरी करण्याची प्रेरणा असते, ते माणसं गप बसत नाहीत कधीच. मी ज्यावेळेस ही तपासणी करायला गेलो होतो, काय यांची टीम, टक्के सर असतील, बाकीचे सर होते, एवढी टीम ऍक्टिव्ह होती टीम. आणि मग यांच्या शाळेची तपासणी केल्यानंतर पुन्हा आपलं कामखेडला जायचं होतं. त्याच दिवशी त्या दोन शाळेची तपासणी होती. आणि मग जात असताना जे विस्तार अधिकारी होते, पुन्हा आणखीन एक मुख्याध्यापक होते दुसरे, ते म्हणले नाहीये, त्या शाळेला गेल्या वर्षी बक्षीस मिळालं तर आता ती शाळा आपल्याला काढायची नाहीये. कामखेडच्या शाळेला तपासणी करत असताना ती शाळा आता आपल्याला काढायची नाहीये. म्हणून सर असं कसं काय बोलता तुम्ही? गुणवत्ता तर बघा. अहो, जी शाळा ऍक्टिव्ह आहे खरोखर तुम्हाला जी ऍक्टिव्ह वाटते ती तरी बघा. मी त्यांना विरोध केला, त्या सरांना सांगितलं नाही हे चुकीचं होत आहे. तिथल्या सरांचा फोन आला, तिथल्या मुख्याध्यापकाचा फोन आला मला आपलं परत पुन्हा, सर हे चुकीचं आहे तुमचं, तुमची शाळा आहे चांगली पण बिटरगावच्या शाळेपेक्षा चांगली नाही आहे. हे त्यांना स्पष्ट सांगितलं आणि त्यांना मान्य सुद्धा केलं त्या सुद्धा सरांना. परंतु अधिकाऱ्याचा अट्टास होता की ती शाळा आम्हाला यावर्षी काढायची नाहीये, कामखेडची शाळा काढायची. परंतु त्या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगितलं हे बरोबर नाहीये. आणि खरोखरच कटके सरांचं करावं तेवढं कौतुक हे कमीच आहे. तुम्ही सर्वांना हा जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आपल्या या विद्यालयामध्ये, तुम्हाला जे ह्या गुरुजनांना जे तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, मी 1993 पासनं तिरुपती विद्यालय पानगाव या ठिकाणी मी सुद्धा त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता एक 2-4 वर्षापासनं आपल्या या चिन्मयानंद स्वामी विद्यालयामध्ये सेवा करत आहे. आता सध्या मुख्याध्यापक म्हणून आहे. परंतु मला एक सांगावंसं वाटतं सर, खरोखरच या ठिकाणचे विद्यार्थी गुणवान आहे, गुणवंत विद्यार्थी आहेत. कटके सर, आतापर्यंत मी हे सांगत नाहीये, आमचं म्हणजे मोठेपण नाही सांगत किंवा बडाय सांगत नाहीये की NNMS असेल, स्कॉलरशिप असतील किंवा नवोदय असेल, आम्ही जो उपक्रम त्या शाळेमध्ये मी राबवत होतो तो उपक्रम मी या ठिकाणी चालू केलेला आहे. आणि गेल्या वर्षी सांगावंसं वाटतंय की 2 विद्यार्थी NNMS ला पात्र झाले आपले, एकंदरीत 4 विद्यार्थी पास, 5 विद्यार्थी पास झाले आणि 2 विद्यार्थी पात्र झाले. ज्या मोठमोठ्या शाळेचे विद्यार्थी पात्र झाले नाही ते विद्यार्थी आम्ही पात्र करून दाखवले. त्याचबरोबर स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये सुद्धा इयत्ता 8वीची माध्यमिकची स्कॉलरशिपची परीक्षा या विद्यालयामध्ये म्हणजे या आपल्या शाळेचे 4 विद्यार्थी पास झाले आणि 1 विद्यार्थी पात्र झाला परीक्षा.
तालुक्यात एकमेव आहे.
आणि तालुक्यामध्ये एकमेव आहे. हे विशेष आहे. आम्ही हे करणार आहे. हे जे शाळेचं आपलं नाव लौकिक आहे, निश्चितपणानं उंचावलं पाहिजे. यासाठी निश्चितपणानं मी आणि माझी ही सर्व जी टीम आहे, आम्ही सहाच आहे आणि आम्हाला सहकार्य करणारे आमचे शेरखाने असतील, आमचे मामा असतील, ही जी आमची टीम आहे, हे आमचं जे टीम वर्क आहे ते निश्चितपणाने आम्ही चांगल्या प्रकारे करतोय. आणि मला आणखीन एक परत असं सांगावंसं वाटतंय की या ग्रामीण भागामधले विद्यार्थ्यामध्ये सुद्धा गुणवत्ता आहे, लक्षात ठेवा. ज्या एवढ्या मोठ्या तिरुपती विद्यालयामध्ये 600-600 विद्यार्थी असणाऱ्या तिरुपती विद्यालयामध्ये मी त्या ठिकाणी अध्यापनाचं काम केलं, पण असे NMMS किंवा हे नवोदय वगैरे हे ते असे विद्यार्थी नव्हते एवढे ही करत, परंतु या ठिकाणची विद्यार्थी गुणवंत आहे. चाहे त्या ठिकाणी खूप विद्यार्थी MBBS झाले, खूप झाले, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये गेले, बरेचसे विद्यार्थी आहेत, चांगल्या चांगल्या पोस्टला आहेत, परंतु अशा प्रकारचा उपक्रम राबवणारे ही जी तुमची बॅच आहे ती तिकडं कधीच नाही, हा एकमेव तुमची बॅच आहे, लक्षात ठेवा. म्हणून परत तुमचं एकदा पुनश्च अभिनंदन. बघा, लक्षात ठेवा की तुम्ही ज्या ठिकाणी असाल, मला मी काय जास्त सांगणार नाही, अध्यक्ष भाषण असतं हे काय मोजकंच असणार आहे पहा, परंतु एक तुम्हाला सांगायचं असतं की ज्या ठिकाणी आहे जे तुम्ही काम करता, तुम्ही हक्क सांगत असताना, म्हणजे तुम्ही हक्क सांगत असताना तुम्ही तुमचे कर्तव्य सुद्धा सांगा, तुम्ही तुमचे कर्तव्य सुद्धा सांगितले पाहिजे. हक्क जरूर सांगा, पण कर्तव्य सुद्धा तुमचे चांगलेच पाहिजे पहा. म्हणून जे काम करताय ना, एक निष्ठा आणि प्रामाणिकपणाने करा. एक उदाहरण सांगतो, जंगलाला आग लागलेली असते, खूप मोठं जंगल आहे, जंगलाला आग लागलेली आहे, जंगलातले प्राणी, मोठमोठे प्राणी, वाघ, सिंह, सैरा वैरा पळू लागलेले, इकडं तिकडं पळू लागलेले आहेत. आणि मग एक चिमणी मात्र तिथंच आहे, एक चिमणी मात्र तिथंच आहे. आणि ते तिला विचारलं एका पाखराला, अगं पळ ना, तुला जीव नाही का वाचवायचा? प्रत्येक जण तिला विचारू लागला, बरेचसे जण, बरेचसे प्राण्यांना विचारलं, अगं चल जीव वाचव, पळ. ते म्हणले नाहीये, मला ही आग विझवायची. तिला हसू लागले सर्वजण, अरे ही चिमणी एवढी एवढीशी आणि ती आग कशी काय विझवणार आहे? नाही नाही म्हणे, मी आग विझवणार आहे.
आणि तिच्या तर चोचीमध्ये एक थेंब बसेल, परंतु लक्षात ठेवा, तिने ती चोचीमध्ये एक थेंब आणला, टाकला, त्याच्यामध्ये ते मृत्यू पावली. परंतु लक्षात ठेवा, ज्यावेळेस तिनं सांगितलं, ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल, ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल, त्या इतिहासामध्ये या जंगलाला लागलेली आग विझवणारी एक चिमणी होती, म्हणून तिथं माझं नाव निश्चितपणाने निघेल पा. म्हणून पा काहीतरी तुम्ही केलं पा. प्रामाणिकपणानं जर काम केलं ना, बऱ्याचशा काही गोष्टी होतात. लक्षात ठेवा, सचोटी आणि प्रामाणिकपणा असावा. आपल्या पेशाशी आपण निष्ठ असलं पाहिजे, एक निष्ठ कुठे असाल, ज्या ज्या ठिकाणी असाल ना, उत्कृष्ट गृहिणी बना, एक आयडॉल असलं पाहिजे आपण, दुसऱ्यासाठी आपण एक आदर्श असलं पाहिजे. आपला हेवा वाटला पाहिजे इतरांना सुद्धा. असं एवढं निखळ वागा, एवढं पाण्यासारखं वागा की इतरांना सुद्धा हेवा वाटला पाहिजे. चालत असताना, बोलत असताना सुद्धा हेवा वाटला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हमेशा सांगत असतो, जे काम करायचं ते प्रामाणिक, स्पष्ट आहे ते स्पष्टता सांगा, काय आहे ती सांगा एकदम निखळपणानं. आज खरोखरच तुमच्या या, मला काय एवढा तुमच्याशी म्हणजे परिचय नाहीयेच, मी नव्हतोच तर कुठला परिचय असणार आहे, पण तुमच्याशी तुमचे हे चेहरे पाहिल्यानंतर, तुमचा हा उत्साह पाहिल्यानंतर एक असं वाटतंय की खरोखरच हा कार्यक्रम निश्चितपणानं चांगल्या प्रकारे संपन्न झालेला आहे, उत्कृष्ट झालेला आहे. आणि निश्चितपणानं इथून पुढच्या ज्या ज्या वेळेस काय आम्हाला विद्यार्थी भेटतील, चव्हाण सर, निश्चितपणानं अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही या शाळेमध्ये राबवू. निश्चितपणानं या शाळेला परत एकदा तुमच्यासारखे एक दिशा देण्याचं एक चांगल्या प्रकारचं काम निश्चितपणानं मी करेन. जोपर्यंत मी आहे इथं तोपर्यंत मी करणार काम स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणाने करणार. तुम्हाला पुनश्च एकदा चांगल्या प्रकारचं आयुष्य लाभो, चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो, ज्या ठिकाणी असाल उत्कृष्ट काम करा, अशा प्रकारच्या सद्भावना व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.